ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत विनयभंग करणाऱ्या 7699 वाहनधारकांवर कारवाई 65 लाख रुपयांचा दंड वसूल. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांवर इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने विशेष मोहिमे अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यामध्ये दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या 105 वाहनचालकांवर त्याचबरोबर विविध वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या सात हजार पाचशे चौऱ्याण्णव जणांवर कारवाई करण्यात आली तीन महिन्यात केलेल्या या कारवाईत एकूण सात हजार सहाशे नव्याण्णव जणांकडून पासष्ट लाख त्रेपन्न हजार शंभर रुपये इतका दंड वसूल करण्यात आल्याची माहिती शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पाटील यांनी दिली आले शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून विशेष मोहीम राबवली त्यामध्ये दारू पिऊन वाहन चालवणे एकशे पाच ट्रिपल सीट पाचशे नव्वद जवळ नसणे एक हजार सहाशे चार वनवेमध्ये प्रवेश चारशे ब्याऐंशी वाहन चालवताना मोबाईलचा वापर आठशे एकोणपन्नास विना नंबर प्लेट व फॅन्सी नंबर प्लेट तीनशे पंच्याऐंशी अवैध प्रवासी वाहतूक एकोणचाळीस बुलेट मॉडिफाय सायलेन्सर एकोणचाळीस बेशिस्त वाहन पार्किंग एक हजार सातशे नव्याण्णव अल्पवयीन मुलांनी वाहन चालवणे पंधरा लायसन्स शिवाय वाहन चालवणे तेवीस लायसन निलंबित चव्वेचाळीस बी पी ऍक्ट एकशे चोवीस नुसार तीन नाकाबंदी ॲप अलर्टद्वारे वाहन ताब्यात दहा डुप्लिकेट नंबर प्लेट एक अशा सात वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे या सर्वांवर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या सर्वांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना पाच हजार पासून ते दहा हजार पर्यंत दंडाची शिक्षा सुनावण्यात आली ही मोहीम यापुढेही सुरूच राहणार असून वाहन चालकांनी नियमांचे पालन करावे ज्यांच्यावर दंड प्रलंबित आहे त्यांनी दंड शहर वाहतूक शाखा इचलकरंजी येथे भरावा अन्यथा संबंधित वाहन चालकांवर न्यायालयात खटले दाखल करण्यात येतील बुलेट वाहनाला मोठ्या आवाजाचे सायलेन्सर बसवलेचे आढळून आल्यास त्याबाबत तात्काळ शहर वाहतूक शाखेशी संपर्क साधावा असे आवाहनही श्री पाटील यांनी केलं महानकर न्यूप साठी सुभाष भस्मे इचलकरंजी